राज्यात धमक नाव आलं का मैदानात? मराठी ಬರ್ತದ, ಕನ್ನಡ, मराठी, कन्नड, हिंदी सब ಬರ್ತದ. गणेश खुर्ची खुर्ची बसतात. हो द्या. अजून एक येडा मारा बरोबर, अजून एक येडा मारा. मध्ये धुमाकूळ आहे. अर्धा अर्धा तास खेळतो, तास तास लढत देतो. एवढा मोठा एक हे दिसण्यावर जाऊ नका. ह्याच्या रक्तात कुस्ती आहे, ह्याच्या अंगात कुस्ती आहे. गरीबाघरचं पोरगा आहे, पण बापूने ह्याचे गुण ओळखले आणि मंगळात आमच्या जय मल्हार तालीमेत बापूने आणलं आणि इथं घडवायचं काम चालू आहे. गणेश आहिरे बामणे, हिंद केसरी DYSP Sunil Salunke यांचा पट्टा. कुस्ती चालू करा. तज्ञ पंचायत आमच्या औदुंबर शिंदे साहेब. ह्या लाल मातीनं चार DYSP केले. सोमनाथ दादा, ह्या लाल मातीनं चार DYSP केले. सुनील साळुंके, राहुल नाना आवारे, ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी आणि ऑलिम्पिक विजेता नरसिंग यादव. देवेंद्र फडणवीस साहेबांनी कायदा बदलला. जरा मागे सरून घ्या माने साहेब, नाही तर हाडाचा दवाखाना जवळ नाही. बोकांडी बसलं तर चपाती व्हायला उशीर लागणार नाही. 12 किलोमीटर दवाखाना येत नाही. जरा मागे सरून बसा. बरं, उतरत्या वयात जुटलं हाड तर जुटणार बी नाही. मग भाकर बी देणार घरातली. कोणी सांगितलं तुला कुस्त्या बघा जायला? कुस्ती आरपार होणार. सर्वांचा आभार, मनापासून आभार. शांततेचा सहकार्य द्या. मन, मनगट, मेंदू एक करण्यासाठी ह्याच नगरीमध्ये 5000 वर्षापूर्वी राजा धर्मराज येऊन गेले आहेत, म्हणून या गावचं नाव धरमगाव पडलेलं आहे. राम वनवासात असताना, पांडव वनवासात असताना या गावाला येऊन गेले. झाली गोष्टी त्याला म्हणतात, गुल गई गुलशन गई, गई होठों की लाली, पता नहीं इसकी किसने बनाया. धरमगांव के प्यार ने हमें दीवाना कर दिया, धरमगांव के प्यार ने हमें दीवाना कर दिया. सर्वांचं मनापासून आभार. काय चुकलं वाकलं असेल तर मोठा भाऊ समजून, एखादा शब्द चुकून गेला असेल तर माफ करावं ही विनंती. आपण सर्वांनी शांततेचं सहकार्य दिलं त्याबद्दल आपलं मनापासून आभार.